नमस्कार मित्रांनो, शेवटी मेगा भरतीची जाहिरात राज्य सरकार का प्रसिद्ध करत नाही, पण या ठिकाणी केंद्र सरकारने ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि एकूण मित्रांनो 1,30,000 पदांसाठीची ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो पदं कोणकोणती आहेत ती आणि त्याचप्रमाणे जागा, त्याचप्रमाणे एज्युकेशन क्वालिफिकेशन काय ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो नॉन टेक्निकल पद आहेत, त्याचप्रमाणे टेक्निकल पदं आहेत, त्याचप्रमाणे पॅरामेडिकल स्टाफ पण आहे, त्याचप्रमाणे मिनिस्ट्रियल अँड आयसोलेटेड कॅटेगरीजसाठी सुद्धा या ठिकाणी पद आहेत, म्हणजे स्टेनोग्राफर, त्याचप्रमाणे chief law assistant, junior transistor अशी पदं आहेत. त्याचप्रमाणे nurse, pharmacist, junior clerk, accountant clerk cum typist, train clerk, commercial clerk, ticket clerk, traffic assistant, good guards, senior commercial cum ticket clerk, senior clerk अशी पदं आहेत. आणि एकूण मित्रांनो पदं आहेत ती 1,30,000. आणि या ठिकाणी मित्रांनो जे पोस्ट आणि पद आहे त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे तो 4 तारखेपर्यंत. म्हणजे लक्षात ठेवा मित्रांनो, 4 मार्चपर्यंत तुम्हाला फॉर्म भरू शकता. 4 मार्च 2019 ही त्या ठिकाणी मित्रांनो फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असेल, लक्षात ठेवा, 4 मार्च 2019 या ठिकाणी. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पदं पहा, नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज, त्याचप्रमाणे medical staff and minister and isolated categories and level 1 post अशी मिळून 1,30,000 पोस्ट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. वयाची अट या ठिकाणी मित्रांनो यांनी दिलेली आहे ती पहा, 1/7/2019ला या ठिकाणी वयाची अट दिलेली आहे. The about the prescribed low upper limit including upper age relaxation prescribe for the various post, please refer to detail CEN to published on the official website. या ठिकाणी वयाची अट तुम्हाला त्या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर पाहायला सांगितलं आहे. या ठिकाणी पे स्केल 7वा आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशनसुद्धा मित्रांनो equivalent qualification are prescribed of for various post. For detail please refer to detail CEN to be published on the official website of RRB or RRCS wherever applicable. त्या ठिकाणी पाहायला सांगितलेलं आहे. Candidate waiting for result prescribing educational qualification should not apply. या ठिकाणी मित्रांनो सांगितलेलं हे पण सांगितलेलं आहे की जर तुम्ही त्या पदासाठी योग्यता पात्रता बसत असाल तरच फॉर्म भरा, अपियर असताल तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकणार नाही. मेडिकल स्टँडर्ड्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, ते बी तुम्हाला मित्रांनो वेबसाईटवर पाहायला सांगितलेलं आहे. त्या गोष्टी रिझर्वेशन, सुटेबिलिटी पर्सन सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. या ठिकाणी फॉर्म भरण्याच्या तारखा दिलेल्या आहेत मित्रांनो. फॉर्म फीस आहे ती ओपन कॅटेगरीसाठी 500 रुपये आणि ऑदरसाठी मित्रांनो 250 रुपये आहे. फॉर्म भरण्याची तारीख जी दिलेली आहे ती 28 फेब्रुवारी पासून सुरुवात होणार आहे आणि 4 मार्च 2019पर्यंत फॉर्म भरू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो जे आयसोलेटेड मिनिस्ट्रियल अँड आयसोलेटेड कॅटेगरीसाठी मित्रांनो 8 मार्च पर्यंत शेवटची तारीख आहे आणि opening of online registration of application level 1साठी 12 मार्चपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता.
या ठिकाणी मित्रांनो, eligibility to be candidate will be considered only strength of the information furnished in the online application. म्हणजे तुमचं ऑनलाईन तुम्ही जी काय फॉर्म भरणार आहात मित्रांनो, ती फॉर्ममध्ये तुम्ही जी काही माहिती भरतात ती योग्य आहे असं ठरून तुमची पुढचा क्रायटेरिया तुम्हाला पुढे नियुक्ती दिली जाणार आहे. त्यामुळे चुकीची माहिती भरू नका, कारण डॉक्युमेंट ज्यावेळेस चेक केली जातील त्यावेळेस ती माहिती उघड पडणार आहे. त्यामुळे जी योग्य माहिती आहे तीच माहिती या ठिकाणी भरायला सांगितलेली आहे. या ठिकाणी विविध ज्या RRBच्या विविध जे डिव्हिजन आहेत ती इथे दिलेली आहेत. अहमदाबाद, अजमेर, अलाहाबाद, बँगलोर, भोपाळ, भुवनेश्वर, बिलासपूर, चंदीगड, चेन्नई, गोरखपूर, गुवाहाटी आणि त्यांच्या वेबसाईट या ठिकाणी दिलेल्या आहेत. तुम्ही त्या ठिकाणी ते जे काही मी सांगितलं एलिजिबिलिटी क्रायटेरिया, पात्रता वगैरे त्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, एकूण 1,30,000 पदांसाठीची ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, क्रायटेरिया वगैरे ह्या गोष्टी आपल्याला पाहायच्या असतील तर मी एक स्वतंत्र व्हिडिओ यावर आधारित तयार करेल. प्लीज त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, काही शंका, प्रश्न, मत असेल प्लीज कमेंट्समध्ये व्हिडिओला लाईक व शेअर करायला सुद्धा विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.